यूट्यूबवरती आज रविवार असल्यामुळे आपण लाईव्ह आहोत आणि आज दुपारी पावसाची जी काही हजेरी आहे ती या भागामध्ये परतीच्या पावसाने अक्षरशः मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला आहे, नुकसान झालं आहे. अनेक पिकं पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे आणि या भागामध्ये जे काही साठवण तलाव आहे ती सुद्धा ओव्हरफुल झाली किंवा 100% भरल्याचं चित्र आहे. की आता मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मला लाईव्हच्या यूट्यूबच्या माध्यमातून. सध्या जे काही वातावरण आहे आणि ते पाऊस चालू आहे सध्या. परतीच्या पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातल्याचं चित्र आहे सध्या त्या भागामध्ये आणि अनेक पिकं आहे, सोयाबीन, कापूस हे सुद्धा अक्षरशः पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. बघूयात लाईव्हवरती आपण कोण कोण जोडल्या जातं. पाऊस सध्या कुठे कुठे पडतो आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा मला, कारण की आपल्याला माहिती होईल की सध्या पावसाची कुठे कुठे हजेरी आहे. परतीचा पाऊस सध्या मोठ्या प्रमाणात नुकसानकारक ठरलेला आहे. कापूस, सोयाबीन ही पिकं अक्षरशः पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. नक्कीच शासनाकडून याला सरकार दरबारी लवकरात लवकर मदत व्हावी हीच अपेक्षा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सध्या करत आहोत. बऱ्याच भागामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, पिवळं पडलं आहे. सारखा सततचा पाऊस हा यावर्षी नक्कीच शेतीला नुकसानकारक ठरल्याचं चित्र सध्या आहे.